नटापटा देवाच्या कार्यक्रमाला बी आवरावरी होय.
मग विषय काय, एरवी आवडतो म्हटलं देवाच्या कार्यक्रमाला व्यवस्थित टाप टिप जावं माणसानी.
टापटीप गेलं पाहिजे.
तर हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. तर आज आम्ही आलोय गावाला. तर तुम्ही घराचं बॅकग्राऊंड बघून तुमच्या लक्षात येईलच की आम्ही आली सासरी महाबळेश्वरला, जे की आमच्याकडे आलेले आहेत आज बाळूमामांची बकरी. तर ती कालच आलेत, पण काल रात्री आम्ही इथं पोहोचलो, त्याच्यामुळे काही ब्लॉगमध्ये जास्त दाखवता नाही आला. आणि इथं मोदक आहे जो की माझ्याकडे बघत बसलाय, मी बोलतीये तर.
चिंटी पिंटी, हा चिंटी पिंटी.
तर आता आम्ही जाणार आहोत पुढे मंदिरात. तर मंदिरात आज अमावस्या म्हणजे बाळूमामांच्या भंडाऱ्याचा कार्यक्रम होतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्यावेळेस जेवणाचा नियोजन आमच्याकडे आहे.
यार अरे नाही.
तर ते ह्याच्यासाठी की दरवर्षी आता मोदकचा, सॉरी मोदकचाच म्हणते, शंभूचा बर्थडे आहे ते चौदा मेला. सो तुम्हाला माहिती आहे की चौदा मेला मी नेहमी अनाथ आश्रमात किंवा काहीतरी शंभूच्या बर्थडे निमित्त दान करत असे. तर ह्यावेळेस हा योग आलाय की बाळूमामांच्या मेहंदी पण इथं आल्यात आणि शिवाय अमावस्या पण आहे, भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे तर पण आहे. तर म्हणून मग आजच्या दिवशी आम्ही हा जेवणाचा प्रोग्राम ठेवलेला आहे तिथं. तर पुढे असंच कंटिन्यू बघा की मेंढी किती आल्यात, कार्यक्रम कसा होतोय, असं बरंचसं काही. तू काय बघताय रे? हा, <laughs> ती कसं बघताय टुकुर टुकुर, मला असं नाही कुणासोबत बोलते एवढी.
चला.
चला I hero, I hero, चला चला मंदिरात चला चला. नाही यायचं आज बाळूमामांच्या भंडारा आहे म्हणे, म्हणून मोदकनी चक्क चक्क येल्लो घातलंय आणि आम्ही ग्रीन घातलंय. मी ही ग्रीन वाली साडी घातलेली.
आणि आता
तर आता आम्ही फायनली निघतोय मंदिरात जायला. शंभू आणि परी गेले त्याच्या पप्पांसोबत, काकांसोबत. शंभू कसा मोदक कसा बघतोय माझ्याकडे वळून वळून. तर ताईंचं आवरलंय. तुम्हाला मी आधीच्या ब्लॉगमध्ये दाखवलेलं की आमच्या जाऊबाईंची डिलिव्हरी झालेली. सो त्या येणार नाहीयेत, त्या तिकडे झोपल्यात, कारण त्यातला आज बारावा दिवस आहे. तर त्या काय आता सव्वा महिना घर सोडत नाही. मम्मींचं पण आवरून झालंय. इकडे ह्यांचा नटापटा होतोय का नाही आज? झाला. चला चला, मोदी मोदी सरकार <laughs> कसं बघताय. तर बघा आता आम्ही आलोय मंदिरात. तर नेहमी तर मंदिरातला फक्त आतलाच गाभारा भरलेला असतो, पण आज आतमध्ये मंदिर फुल होऊन बाहेर एवढी गर्दी. आता आम्हाला माहित नाही कुठं जागा भेटते बसायला. शंभू आणि इकडं परी खेळतात, ह्यांना तर काय घेणं देणंच नसते देवाचं. आ चप्पल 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 कुठं काढायची? तर फुल गर्दी, मला वाटते बाहेरच बसायला लागतंय, काय माहिती आज. तर बघा एवढी सारी गर्दी होती की म्हणजे मी पहिल्यांदाच बघितली. इव्हन आमच्या वाडीत तीन दिवसाचा सप्ताह पण असतो, परत दर महिन्याला दर अमावस्येला भंडाऱ्याचा कार्यक्रम असतो, पण मंदिराचा आतलाच गाभारा भरतो. तर ही बघा इथे एक्स्ट्राची एवढी माणसं बसलेली आहेत आणि इव्हन अजून खूप सारे येत होते, गाडी पार्किंग लावायला पण जागा नव्हती. म्हणजे बघा ना की देवाचं किती महत्त्व आहे, इव्हन बाळूमामांचं किती महत्त्व आहे. प्रत्येकजण हल्ली बाळूमामांना मानतं आणि बाळूमामांच्या मेंढी तिथं आल्यात म्हणून प्रत्येकजण लांबून लांबून दर्शनासाठी येत होतं. तर मामांचा गजर चालू होता, तर मस्त अशा टाळ्यांचा गजर चाललेला, तर खूप भारी वाटत होतं.
चालेल.
हाय ना ग परी, तू कुठे बसलेलीस पण?
हो.
का तू उंडगत होतीस तिथं खेळायला?
नाही, मी शंभू सोबत
खेळत होते तिकडे.
अच्छा, शंभून दोघं खेळत होते. तर पोरांचं तसंच असतं की जा कुठेही गेलं तरी पोरं आपले लहान पोरं एन्जॉयच करत असतात, त्यांचं खेळणं तर चालूच असतं. तर खूप भारी झालं.
कार्यक्रमला
आणि त्याच्यानंतर आम्ही इकडे गेलो तर मंदिराच्या बॅक साईडला होत्या जे की मेंढी होत्या, है ना बाबू?
किती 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 गर्दी आहे. पण ते मन मंदिरात टाळ्या वाजवत होतात ना ते नमशिवाय नमशिवाय बोलता बोलता.
हो, आणि खूप सारी गर्दी होती, पण खूप सारी मज्जा आली ना. हा बरोबर. तर बघा इथं लावून लावून लाईन लावून वगैरे सगळे असे प्रॉपर शिस्तीत दर्शन घेत होते. आणि इथे पण बाळूमामांचा फोटो वगैरे पूजला होता, जे की मेंढ्यांसोबत जे येतात ना लोक, तर त्यांनीच ते पूजा वगैरे केली होती.
आणि
आणि इकडं मेंढ्यांच्या गळ्यात ओटी बांधत होते प्रत्येकजण. तर मी ह्या वेळेला ओटी नव्हती बांधली, मी दुसऱ्या दिवशी बांधली होती. तर म्हणजे मेंढीच्या गळ्यात ओटी बांधायची आणि मेंढीच्या उजव्या कानात म्हणजे आपली जी इच्छा आहे ती मागायची. तर असं बरंच काय बाय होतं. तर बघा इकडे जेवण वगैरे बनवायची सोय होती, म्हणजे सगळ्यांना महाप्रसाद होता, जो की आदमापूरला बाळूमामाची इथं प्रत्येक येणारा माणूस उपाशीच जातच नाही. तर तसंच आमच्या वाडीत पण होतं. तर इकडं गाड्यांचं तर बाप रे बाप, म्हणजे एवढं फुल पार्किंग झालेलं ना की पूर्ण मी फर्स्ट टाइम असा व्ह्यू दिसला मला की वाडीमध्ये की एवढी गर्दी, तुफान गर्दी, म्हणजे आजूबाजूच्या गावातली सगळे लोक आलेली जे की दर्शनासाठी आलेले. तर खरंच खूप भारी वाटत होतं, म्हणजे अगदी दिवाळी साजरी झाल्यासारखंच आमच्यासाठी हा सणच होता एक प्रकारचा. म्हणजे की बघा,
महाबळेश्वर तालुक्यात पहिल्यांदा आलेली हो का?
मला पण बोलू
हा, अच्छा, महाबळेश्वर तालुक्यात पहिल्यांदा आलेलीत का ते पालखी?
ते पहिल्यांदा आपलं
हा
मला पण बोलू दे
भाग्य असं की वाडीत आपल्या.
हा, तर महाबळेश्वरमध्ये बघा पहिल्यांदा आमच्या वाडीत आले, तर खरंच खूप भारी वाटलं.
मला पण बोलू
हा.
गाड्यावर छोट्या गाड्यावर लागलेल्या रस्त्यावर आणि मोठ्या गाड्या शेतात लावलेल्या.
हम्म. अच्छा, असं आहे का? तर परी सांगते की गाड्यांचा विषय की कुठली गाडी कुठे लागलेली. तर इथं सगळ्यांचा मस्त टाळे वेळा वाजून गजर चालू झालेला.
कार.
तर त्यानंतर इथं आम्हाला भेटला आरती सामान. आता तुम्हाला मोठा प्रश्न पडला असेल की एवढ्या सगळ्या लोकांच्या तुम्हाला आरती कशी काय भेटली? तर आरती ज्यांना भेटते की ज्या दिवशी म्हणजे प्रत्येक अमावस्येचंच असतं की ज्यांचं अन्नदान असतं तर त्यांना आरतीचा मान असतो. तर अशी प्रथा आहे तिथं. तर आमचं म्हणजे एक दोन वर्ष आम्ही अन्नदानासाठी ट्राय करत होतो, पण आमचा नंबर लागत नव्हता, वेटिंगलाच होता. पण ह्या वर्षी नेमकं ह्याच अमावस्येला नंबर पण लागला, त्यातनं मामांची बकरी पण आली आणि एवढी गर्दी, म्हणजे खूप भारी वाटलं खरं की म्हणजे नाही का एवढ्या वर्ष आम्ही वाट बघितली ती गोष्ट ह्या दिवशी आली की सगळंच भारी झालं त्या दिवशी. आणि पब्लिक पण खूप सारं होतं, खूप भारी झालं.
आर आरती चालू आहे इथं. तिकडची आरती झाली. हा चालू दे.
तिकडची आरती चालू आहे.
थांब थांब, ह्याची आरती आरती चालू आहे त्याची. आरतीचा विषय. हा आरती चालू आहे.
बाळूमामांची आरती चालू आहे आता.
आरती आज जोर जोर जोर, थोडासा सूर लाव मोठा.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
टाळ्या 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 टाळ्या.
करा आरती, आरती म्हणा साहेब.
हा हा आरती. हा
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 हा आलं की म्हणते आरती.
झाली आरती, बस झाली, लय झाली आरती.
त्या मंडळींचं जेवण झाल्यानंतर आपण जमलेल्या सर्व भाविकजनांनी नंतर जेवायला बसायचं आहे. कृपया लक्षात घ्या, सूचना लक्षात घ्या.
तर बघा इथं फायनली पंक्ती पडल्या. तर एवढे माणसं की जेवायला, म्हणजे इवन ही पहिलीच पंगत होती तर फुल टू सगळे बसलेले आहेत.
मम्मी
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की एवढी फजेती झालेली की वाढणारे कमी, वाढणाऱ्यांपेक्षा खरं तर भांडी कमी पडत होती. तर मी ही आतमध्ये पंगत बसलेली, तर एवढी एकच पंगत वाढायला मला चान्स भेटला खरं. पण म्हटलं ठीक आहे, तेवढं तर तेवढी सेवा झाली थोडीफार. आणि पण एवढी माणसं होती म्हणजे इवन भांडी कमी पडत होती वाढणाऱ्यांना, म्हणजे वाढायला भांडी सुद्धा कमी पडत होती. एवढी म्हणजे तुफान गर्दी होती, म्हणजे लिमिटच्या बाहेरच. आहे ना परी, तू काय वाढलंस ग? आणि इथे शंभू माझी मागं मागं करतो आहे का ना, लुटू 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 लुटू. शंभूचं चाललेलं, मला भूक लागली, मला भूक लागली मम्मा.
मला भूक लागलेली
हा काय?
मम्मी, तिथं मोदक पण चांगले करत होता ना.
हम्म. हा मोदक पण चांगले करत होता शंभू, परी सगळे करत होते. तर बघा म्हणजे फुल एकदम अगदी रोडवरून पण माणसं बसलेली रोडवरती पण. तर भारी वाटत होतं, म्हणजे एवढं मोठं अन्नदान म्हणून खरंच खूप भारी वाटत होतं की बघा इकडे खाली तर दरीच आहे, म्हणजे शेत आहेत अशी खाली, तर तिकडं पण एकदम कडेवरती पण लोक बसलेले आहेत. हां काय?
मंदिराच्या पाठी पण लय लोक बसलेले जेवायला.
हा हा तेच तेच तर खूप सारी गर्दी होती. परी काहीतरी काम करायचं ना तिथं, वाढू लागायचंस ना.
मी मारणार होती क्लास.
हम्म. तर त्याच्यानंतर इथं आमचा सत्कार पण केला नारळ वगैरे देऊन ह्यांचा वगैरे. आणि त्याच्यानंतर मी इथं काय करते यार, मी परत वाढायला चालू केलंय का?
आमचा बायको शंभू झोपायली, आमचा बायको जेवायला वाढतोय.
हां, तर मग मी इथं परत वाढायला आली आहे असं. तर माझं चालूच होतं वाढाय बिडायचा कार्यक्रम आदनमधनं.
आप्पा करताय जेवण? ते काय चालू आहे का भांडी कार्यक्रम?
शंभू काय म्हणतोय?
त्याला घरी सोडायचं आहे.
दिसतंय की किती वाजले?
हम्म.
एक ना?
एक वाजून गेली.
एक वाजले करेक्ट. तर पप्पा, मी आणि हे आणि नितीन भाऊजी आम्ही एवढ्यात भांडी सगळी हंड्या बिंड्या मोठ्या मोठ्या होत्या, त्या सगळ्या घासून झाल्यात फायनली.
हो.
तर आता आम्ही निघतोय. तिकडचा एकदा व्ह्यू दाखवायचा होता मेंढ्यांच्या.
तिकडे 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 तिकडे
हे.
ते काय घेऊन
ते काय ते घेऊन चालली.
तर ज्या मेंढ्यात मेंढ्यांच्या कडेने सगळेजण आहे ना असे अंथरूण करून झोपलेत. दाखवायचं का एकदा जाऊन?
अरे नाही आता कोण, ते बसलेत सगळे तिकडे साईडला.
बसलेत का अजून?
हम्म
बसलेत का झोपलेत?
नाही झोपले का? मग तिथं आहे ना मेंढ्यांच्या कडेने सगळेजण झोपतात, अशा इकडं नाही झोपत.
हम्म नाही झोपले नाही.
म्हणजे इथले वाडीतले पण ते मेंढ्यांच्या सोबत आलेले, ती पण माणसं तिथं झोपलेत. तर आता आमच्या अक्का साहेबांनी काय काय चालवलं इथं?
हम्म
ही भांडी आहे तर तुला पाहिजे का?
नको, राहू द्या,
नको.
भाकरी आहे रे धरणी, भाकरी आहे धरणी.
तुम्हालाच राहू द्या. नको.
घेऊन अरे चल, थंडी वाजते इथं पटकन आपलं.
तुला सकाळची भूक लागली.
बरं चला, तर आता आम्ही निघालोय घरी. तर फायनली आजचा ब्लॉग इथं सेंड करते. तर भारी झाला आजचा दिवस, मस्त गेला. अजून उद्याचा दिवस पण आहे. उद्या पण बाळूमामांची मेंढ्या इथंच आहेत आमच्या वाडीत, Chormale वाडीत.
हम्म हम्म हम्म
तर आता उद्याच्या ब्लॉग मध्ये पण दिसणार आहेत. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते नेहमीप्रमाणे. हाय ना बाप्पा?
हम्म, जय बाळूमामा.
हा, जय बाळूमामा.
जय बाळू मामा.
शेवट जय बाळूमामा.